जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. गुढीपाडवा जवळ आलेला आहे आणि या गुढीपाडव्याच्या येताच सालाबादाप्रमाणे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही एक मेसेज जो समाज माध्यमांवर सर्क्युलेट होत असतो, फिरत असतो, तो म्हणजे छत्रपती शंभूराजांची हत्या आणि गुढीपाडवा. आदल्या रात्री मृत्युंजय अमावस्येच्या रात्री छत्रपती शंभूराजांची हत्या ब्राह्मणांनी केली आणि त्यांचं मुंडकं, त्यांचं शिर हे भाल्याच्या टोकाला खोचून ते फिरवलं, त्याची मिरवणूक काढली आणि या मिरवणुकीच्या प्रित्यर्थ किंवा त्याचं एक प्रतीक म्हणून दरवर्षी महाराष्ट्रामध्ये गुढीपाडवा साजरा केला जातो. आणि म्हणून आपण मराठ्यांनी किंवा बहुजनांनी गुढीपाडवा साजरा करू नये अशा पद्धतीचं हे नॅरेटिव्ह समाजामध्ये खोलवर रुजलेलं आहे. खास करून विदर्भ मराठवाड्यामध्ये तुम्ही याचे पडसाद बघू शकता. स्वतःच्या खांद्यावर स्वतःचं डोकं असलं पाहिजे, स्वतः आपल्यामध्ये चिकित्सा करण्याची क्षमता असली पाहिजे. दुर्दैवानं माझ्या समाजामध्ये ती क्षमता कमी पडत आहे. तर सर्वप्रथम आपण या आक्षेपाच्या प्रत्येक एका एका आक्षेपाचं याची चिकित्सा करणं गरजेचं आहे, याचं खंडन करणं गरजेचं आहे. तर पहिला आक्षेप की छत्रपती संभाजी महाराजांची हत्या केली आणि त्यांचं शिर हे भाल्याच्या टोकावर खोचलं, हे जे नॅरेटिव्ह आहे तर याच्यासाठी हे कुठून तरी आलं असेल, ही माहिती कुठेतरी असतील. म्हणजे गेल्या काही दिवसांपूर्वी ज्या पद्धतीनं फ्रान्सिस मार्टिन हे नाव गाजत होतं छत्रपती संभाजी महाराजांच्या संदर्भामध्ये, तर त्या फ्रान्सिस मार्टिनची डायरी घ्या किंवा खाफी खान काय लिहितो ते घ्या किंवा तत्कालीन अनुपुराण घ्या किंवा कुठलाही समकालीन कागद घ्या आणि त्या सर्व समकालीन कागदांमध्ये छत्रपती शंभूराजेंच्या हत्येसंदर्भात जेवढीही माहिती मिळते ती सगळी माहिती गोळा करा आणि तुम्हाला त्यातून काय दिसेल, काय आढळेल की अशा पद्धतीची कुठलीही माहिती कुठल्याही समकालीन कागदामध्ये दिसून येत नाही, आढळून येत नाही की ब्राह्मणांनी मनुस्मृतीप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांची हत्या केली आणि त्यांचं मुंडकं भाल्याच्या टोकाला खोचलं. मग हे खूळ कधी आलं, हे खूळ कधी निपजलं? तर जी लोक तुमच्यापर्यंत हा संदेश घेऊन येतात, हा मेसेज घेऊन येतात, जी लोक तुम्हाला हा मेसेज सर्क्युलेट करतात, त्या लोकांना आपलं कर्तव्य आहे, आद्य कर्तव्य आहे हा प्रश्न विचारणे, प्रतिप्रश्न विचारणे की आम्हाला याचा कागदी पुरावा दे, आम्हाला याचा डॉक्युमेंटरी एव्हिडन्स दे. ते तुम्हाला जो पुरावा पाठवतात तो पुरावा आताचा असायला नको, तो समकालीन तत्कालीन असायला हवा. 30 वर्षाआधी एखाद्या व्यक्तीच्या डोक्यात ही खुरचट कल्पना आली किंवा 20 वर्षाआधी ती कल्पना आली आणि त्याने त्याच्यावर एक कथा रचली, ती कथा आम्ही का मानावी? त्याच्यासाठी आम्हाला तर्क नको, त्याच्यासाठी आम्हाला पुरावे हवे. आणि उरला प्रश्न तुमच्या तर्कांचा, तर त्याची सुद्धा खंडनं आणि उत्तरं आमच्याकडे आहेत. तर सर्वात प्रथम यांचा तर्क येतो की गुढी हा शब्द शंभूराजेंच्या हत्येपूर्वी कुठेही वापरलेला दिसून येत नाही. तर हा तर्क हा धादांत खोटा आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. वाजवावी टाळी, उभारावी गुढी, वाट धरावी पंढरीची, अशा पद्धतीचे संत साहित्यामध्ये शेकडो अभंग तुम्हाला दिसून येतील की ज्यामध्ये गुढीचा उल्लेख येतो, गुढीचा उल्लेख आलेला आहे. याच्यावर काही लोकांचं असं म्हणणं येतं की ती गुढी म्हणजे पताका.
किंवा ध्वज, ती गुढी म्हणजे आजची गुढी नाही. तर जेव्हा पताका शब्द वापरायचा आहे, दिंड्या पताका वैष्णव नाचती पंढरीचा महिमा वर्णावा किती, किंवा जेव्हा ध्वज शब्द वापरायचा आहे, गरुड ध्वज किंवा गरुड टका असा शब्द किंवा निशाणाला निशाण हा शब्द तिथे वापरलेला आहे, या शब्दाचं प्रयोजन तिथे केलेलं आहे. ती जी गुढी आहे ती नावाप्रमाणेच आजचीच गुढी, आजचीच ती संकल्पना आहे, यामध्ये काही एक दुमत नाही. ती गुढी म्हणजे पताका किंवा ध्वज होतो अशा पद्धतीचा प्रमाण किंवा दाखला यांच्याकडे नाही. गुढी ही संकल्पना महाराष्ट्राच्या बाहेर का नाही किंवा महाराष्ट्राच्या बाहेर गुढीपाडव्याचं स्वागत गुढी उभारून का केलं जात नाही, हा सुद्धा तर्क खूप बालिश आहे. याचं एक सरळ उत्तर आहे की पोंगल महाराष्ट्रात साजरा का केला जात नाही, पुरणपोळी महाराष्ट्राच्या बाहेर का बनत नाही. एवढंच काय तर लक्ष्मीपूजनासारखा सण म्हणजे दिवाळीचा, या लक्ष्मीपूजनाची पद्धत सुद्धा विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राची बदलते. आपण तिरडी सुद्धा एकमेकासारखी बांधत नाही, तर महाराष्ट्राच्या बाहेर गुढी का उभारत नाही हा प्रश्नाला काय अर्थ उरतो? या पूर्ण देशामध्ये प्रत्येक सण प्रत्येक प्रांतामध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. शंभूराजांची हत्येचं प्रतीक म्हणून गुढी उभारल्या गेली किंवा तो गुढीचा सण साजरा केला गेला, याचा काडीचंही तुमच्याकडे पुरावा नसताना आणि इतरांनी तो का मान्य केला? शंभूराजांची हत्या आणि त्यांचं शिर मिरवणे ही गोष्ट इतर लोकांनी का मान्य केली आणि त्यांनी सुद्धा ती गुढी तशा पद्धतीने का साजरी करायला सुरुवात केली, हा सुद्धा प्रश्न अनुत्तरितच राहतो. जर का ब्राह्मणांची एवढी शक्ती आणि एवढं ब्राह्मणांचं राज्य आणि एवढं त्यांचं वलय होतं, तर 3.5% ब्राह्मणांनी आमच्यावर राज्य केलंय हे सांगताना तुम्हाला लाज वाटत नाही का? आणि त्यांनी राज्य केलंय तर मग कसलं मराठा साम्राज्य आणि कसलं छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्व आणि कसलं छत्रपती संभाजी महाराजांचं कर्तृत्व जर का राज्यकर्ते ब्राह्मण होते तर? हाही प्रश्न अनुत्तरित राहतो. सोबतच आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की मराठा सेवा संघ आणि संभाजी ब्रिगेड सारख्या संघटना, ज्या संघटना अविरतपणे हा प्रचार आणि प्रसार करत असतात की शंभूराजेंची हत्या झाली आणि त्यांचं शिर हे भाल्याला खोचून फिरवलं, त्या संघटनांनी जो एक धर्म काढला होता, मध्यंतरी टेम्पररी एक धर्म काढला होता, त्या धर्माचं नाव होतं शिवधर्म. आज त्याचं काही अस्तित्व नाही आहे. त्या शिवधर्माची संहिता आह साळुंखेंनी लिहिली. ह्या आह साळुंखे यांच्यासाठी खूप महान आहेत. एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की मध्यंतरी हिंगोलीच्या एका महाराजांनी दावा केला होता की तुकोबारायांपेक्षा आह साळुंखेंना खूप जास्त समजतं, तुकोबारायांना सुद्धा आह साळुंखेंचं मार्गदर्शन हवं होतं, अशा पद्धतीने दावा केला. पुढे त्याला आम्ही माफी मागून घेतली त्याच्याकडून. तर एवढे मोठे एवढे महान आह साळुंखे जेव्हा शिवधर्म संहिता लिहितात, त्या शिवधर्म संहितेमध्ये सुद्धा ते गुढीपाडव्याचा उल्लेख करतात आणि गुढीपाडवा हा बहुजनांनी साजरा करावा असं ते लिहितात. त्यांना सुद्धा या गोष्टीची कल्पना नाही की छत्रपती संभाजी महाराजांची हत्या करून त्यांचं शिर असं फिरवण्यात आलं. हा तर्क ज्याच्या डोक्यात आलेला आहे, आपण त्यांना कधीच का प्रमाण किंवा दाखले किंवा पुरावे मागत नाही? हा तर्क कुठून आलाय, हा प्रतिप्रश्न आपण त्यांना का विचारत नाही? ही सगळ्यात मोठी दुर्दैवाची बाब आहे आजच्या घडीला. सोबतच संजय सोनावणे नावाचे एक गृहस्थ आहेत, विचारवंत म्हणवल्या जातात आणि टीव्ही डिबेटवर येत असतात. हे सुद्धा डाव्या विचारसरणीचे आहेत. पण हे डाव्या विचारसरणीचे असून सुद्धा सातवाहनांच्या काळापासून आपण गुढी उभारतो आणि सातवाहनांच्या काळापासून गुढीचं अस्तित्व आहे असं प्रतिपादन ते करतात. इतक्या सगळ्या लोकांचं आपल्याकडे प्रतिपादन असताना इतक्या सगळ्या तुमच्याच लोकांनी गुढीचं प्रतिपादन केलेलं आहे, गुढी उभारण्याचं त्यांनी हे केलेलं आहे, समर्थन केलेलं आहे. एवढं असूनही आज रोजी बऱ्याचशा ठिकाणी गुढी उभारण्याची परंपरा जवळजवळ बंद झालेली आहे. हे फार दुर्दैवाची आणि दुर्भाग्याची गोष्ट आहे. याचाच अर्थ आमचा समाज स्वतःच्या डोक्याने त्याने विचार करणं आमच्या समाजाने बंद केलेलं आहे असं आपल्याला दिसून येते. सोबतच एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जेव्हा 3% ब्राह्मणांनी छत्रपती संभाजी महाराजांची हत्या करून त्यांचं शिर भाऱ्यावर खुसून फिरवलं, तेव्हा भद्रकाली ताराराणी असतील किंवा छत्रपती राजाराम असतील त्यांनी ती प्रथा खंडित का केली नाही, किंवा संताजी धनाजी असतील त्यांनी पेरासारखे ते ब्राह्मण का छाटून काढले नाहीत, हाही प्रश्न अनुत्तरित राहतो. वीर बापूजी शिवलेंसारखे लोक आहेत किंवा एक वडू बुद्रुकचा एक स्वतःचा स्वतंत्र इतिहास आहे, त्या इतिहासाचा सुद्धा अभ्यास करत असताना आपल्याला लक्षात येतं की अशा पद्धतीचा काडीचाही उल्लेख कुठेही आपल्याला दिसून येत नाही, आढळून येत नाही. एवढंच काय तर तुम्ही ज्या पद्धतीने यांची मांडणी आहे, डाव्यांची वामपंथ्यांची मांडणी आहे की गोविंद गणपत महार असं हे जे पात्र आहे, हे पात्र सुद्धा काल्पनिक आहे, या पात्राचाही काडीचाही संबंध किंवा दाखला देत आपल्याला मिळत नाही. पण विरोधाभास बघा की गोविंद गणपत महाराने छत्रपती शंभूराजांच्या देहाचे तुकडे शिवून त्यांना मुखाग्नी दिला, पण त्याने या मिरवणुकीला थांबवलं नाही, त्याने या मिरवणुकीचा विरोध केला नाही. किती मोठी विटंबना आहे, किती मोठा विरोधाभास आहे की त्याचं शौर्य तुम्ही आज मानताय, त्याची समाधी तुम्ही पूजताय, पण तो सुद्धा ब्राह्मणांना थांबू शकला नाही. मग तो कसला वीर, मग तो कसला शूर? आज ही सगळी रसमिसळ आहे, हा सगळा घोटाळा आहे, हा सगळा जांगळगुत्ता आहे, हा आपण समजून घेतला पाहिजे की याच्यामध्ये एक कोणाचंही खेटर कोणाच्या पायात नाही, काडीचाही दाखला, काडीचाही पुरावा यांच्याकडे उरत नाही, यांच्याकडे सापडत नाही, तरी सुद्धा हे अशा पद्धतीने इतिहास लोकांपर्यंत पोहोचवतात आणि दुर्दैवाने आमचा समाज सुद्धा तो इतिहास मान्य करतो. यातही लाजीरवाणी बाब अशी आहे की मराठी सुद्धा हा इतिहास मान्य करतात. मग जितेंद्र आव्हाड जेव्हा मराठ्यांचा अपमान करतो, जो परवा त्यानं परत केला की पराभवाचं प्रतीक आहे पानिपत, म्हणजे मराठ्यांचं शौर्य त्याला पराभव वाटतोय आणि त्याचं कशाला स्मारक उभं करायचं. किंवा आता तो मौलाना रशिदी त्याने सुद्धा एक स्टेटमेंट केलं की मराठ्यांचं काही कॉन्ट्रीब्युशन नाही, छत्रपती शिवाजी महाराजांना कोणी ओळखत नाही, त्यांचं काही याच्यामध्ये हे नाही आहे, औरंगजेब एक महान राजा होता, हे असं ते बोलतात, ते बोलू शकतात, त्यांचा हक्क आहे. कारण की जर का आमचे मराठे म्हणत असतील की 3.5% ब्राह्मणांनी आमच्यावर राज्य केलं, 3.5% ब्राह्मणांनी आमच्या महाराजांचं शिर धडा वेगळं केलं आणि त्यांचं फिरवलं आणि आम्ही हातात बांगड्या भरून हिजाळ्यासारखे तमाशे बघत होतो, हे जर का बोलताना जर का आम्हाला लाज वाटत नसेल, हे जर का सांगताना आम्हाला लाज वाटत नसेल आणि म्हणून आम्ही शोक पाडतो आणि Gudi Padwa साजरा करत नाही, त्याचा कुठलाही काडीचा पुरावा सुद्धा आम्ही समोरच्याला मागत नाही आणि बेमालूमपणे आम्ही या गोष्टीवर अंधपणे विश्वास ठेवतो, याचा अर्थ आमच्या पुरुषार्थाला जंग लागलेला आहे, आमचा समाज नपुंसक झालेला आहे. नपुंसक आणि हांडग्यांची कामं आहेत गुढीपाडवा साजरा न करणे आणि ह्या नरेटिव्हवर विश्वास ठेवणे, हे मर्दांची कामं नाही आहेत गडे हो. आणि जोही म्हणत असेल की छत्रपती शंभूराजांची हत्या ब्राह्मणांनी केली आणि त्यांचं शिर खोचून हे मिरवणूक काढण्यात आली, तो शिवद्रोही आहे, तो शंभूद्रोही आहे, तो राज्यद्रोही आहे, तो राष्ट्रद्रोही आहे, यामध्ये काळीचीही शंका नाही. हे आपण समजून घेतलं पाहिजे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.